सार्थ श्रीमद् दासबोध दशक पहिला, समास तिसरा, कुविद्या लक्षण. श्रीराम समर्थ. आता कुविद्येची लक्षण ऐका. मानवाने ज्याचा त्याग करावा अशी ती अतिशय दिहीन दर्जाची आणि वाईट लक्षणे आहेत. ती ऐकली म्हणजे त्याचा त्याग होतो. ऐका, कुविद्या असणारा मनुष्य कसा असतो, जन्मास येऊन तो स्वतःचे नुकसान कसा करून घेतो ते इथे सांगितलेल्या लक्षणांवरून ओळखावा. कुविद्येच्या माणसांच्या अंगी खूप अवगुण असतात, म्हणून त्याला कोणी स्पष्टपणे उपदेश करू लागला तर त्याला तो आवडत नाही. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, कठोरपणा आणि चांगल्या कुटुंबात जन्मास येऊन अज्ञानी असणे ही असुरी संपत्ती आहे. काम, क्रोध, मदमत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्प, आशा, मनशा, तृष्णा, कल्पना, चिंता, अहंता, कामना, भावना, असूया, अविद्या, वासना, अतृप्ती, इच्छा, वांछा, चिकित्सा, निंदा, अनिती, मत्सवालपणा, अभिमान, अवज्ञा, विपत्ती, आपदा, वाईट कृती, वाईट वासना, स्पर्धा, खटपट, अस्वच्छता, कसेतरी काम उरकण्याची घाई, वटवट, सतत तक्रार करण्याची सवय आणि उलटेसुलटे करण्याचा स्वभाव या लक्षणांतून प्रगट होणारी कुविद्या म्हणजे मोठा रोग आहे. कुविद्या असणारा माणूस कुरूप, हीन लक्षणी, अशक्त, दुर्जन आणि दरिद्री असून अत्यंत कंजूस असतो. तो आळशी आणि खादाड असतो. दुर्बल असून दुर्बल असूनही लाथा झाडणारा, फटकून वागणारा आणि अतिशय लबाड असतो. तो मूर्ख, चापट, वेडपट, बडबड्या व खोटा बोलणारा असतो. त्याला स्वतःला कळत नसते आणि दुसऱ्यांचेही ऐकायचे नाही. त्याला स्वतःला काही येत नाही आणि दुसऱ्यांकडून तो काही शिकत नाही व तसेच स्वतः करीत नाही आणि अभ्यासपूर्ण दृष्टीने निरीक्षणही करत नाही. तो अज्ञानी आणि विश्वासू नसतो. लोकांना छळणारा व द्वेषी असतो. स्वतः स्वतःही भक्ती करीत नाही आणि दुसऱ्यांनाही भक्ती करू देत नाही. दुसऱ्यांची भक्ती त्याला पाहवत नाही. तो पापी आणि निंदा करणारा असतो. स्वतः कष्टी असून दुसऱ्यांचा घात करणारा, स्वतः अतिशय दुःखी असून निर्दयी असतो. स्वतः हीन असून तो ढोंगी, रोगी आणि वाईट कर्मे करणारा कृपण असतो आणि त्याची वासना अधर्मास रंगलेली असते. तो हीन देहाचा असून गर्विष्ठ असतो. लबाड, अविश्वासू असून फाटे फोडणारा, बाष्कलपणे बडबडणारा आणि स्वतः करंटा म्हणजे दुर्दैवी असून लोकांना ज्ञान सांगत असतो. तो भित्रा आणि उद्धट, बेकार आणि डौल मिरवणारा, अत्यंत भित्रा असूनही पराक्रमाच्या बाता मारणारा असतो. तो स्वतः गुणांची गर्विष्ठ आणि कनिष्ठ, विचारसक्त आणि व्यसनी, दुसऱ्यांचा द्वेष करतो आणि स्वतः अतिशय भ्रष्ट असतो. तो अभिमानी आणि अतिशय निर्लज्ज असतो. पैशाची ओढाताण असून दुष्ट वृत्तीचा तसेच ढोंगी असून अतिशय स्वैराचारी असतो. तो वाईट, घाणेरडा आणि विकारधीन असतो. खोटा, उपकारी असतो. स्वतः हीन लक्षणी असून इतरांचा तिरस्कार करणारा असतो. त्याची बुद्धी बेताची असून वादविवाद करणारा, भिकाऱ्यासारखा असून टोचून बोलणारा आणि धूर्त किंवा कपटी असून वाईट शब्द वापरून दुसऱ्यांना दुःख देणारा असतो. तो कठोरपणे व कर्कशपणे बोलणारा, कपटाने व संशयाने बोलणारा, दुसऱ्याला दुःख होईल, झोंबेल असे कठोर शब्दाने क्रूरपणाने बोलणारा निर्दयी दुष्ट माणूस असतो. तो दुसऱ्यांचे व्यंग बोलणारा, घातकीपणाने बोलणारा, अशुभ आणि क्षणोक्षणी बोलणार बोलणे बदलणारा, द्वेषाने बोलणारा, खोटे बोलणारा, वायफट बोलणारा आणि धिक्कार तिरस्कार करून बोलणारा असतो. तो कपटी, कुटील, आतल्या गाठीचा, क्षुद्र मनाचा, व्यंगचोर, रागीट, पापी आणि टवाळखोर असतो. तो तापट, तामसी, अविचारी, पापी, अनर्थ करणारा, अंगात भूत संबंध याचा संचार होणारा असा असतो. तो आत्मघातकी, स्त्रीघातकी, गाई ब्राह्मणाचा वध करणारा, आई वडिलांचा घात करणारा महापापी आणि भ्रष्ट असतो. तो हीन, अयोग्य, वाईट विचार करणारा, मित्रद्रोही, विश्वासघातकी, कृतघ्न, परस्त्री रमणारा, नरकात जाण्यास योग्य, आतताई आणि बडबड्या असतो. तो संशयी, भांडतंटा करणारा, कलहप्रिय, अधर्माने वागणारा, जनराहटी मोडणारा, नित्यशोक करणारा, टहाळखोरी करणारा, व्यसनी, भांडण लावून देणारा आणि मोठा दुराग्रही, हट्टी असतो. तो खोडकर, अपयशी, घाणेरडा, लोकांना चाघाळणारा, कंजूस, लोचट, स्वार्थी, लोभी, परोपकार न करणारा, शिरजोर आणि दुसऱ्यांचे चांगले न पाहू शकणारा असतो. तो लबाड, मठ्ठ, भित्रा, लुड लुडबुड्या, लफंगा, उन्मत्त, चोर आणि दुसऱ्यांची वस्तू पळवणारा असतो. तो साहसी, स्वैर, चावट, गाजाबाजा करणारा, थोतांड रचणारा, उद्धट, विषयासक्त, स्वजातीतून भ्रष्ट झालेला आणि वाईट बुद्धीचा असतो. तो मारेकरी, लुटारू, दरोडखोर व घर घर खाऊन धन शोधणारा, घातकी, भोंदू, परस्त्री रममाना रममाण करणारा, भुरळ पाडणारा आणि चेटूक करणारा असतो. तो निर्लज्ज, कळलाव्या, निरुपयोगी, पृष्ठ, उर्मट, चिवट, खूपच अशिक्षित, खट्याळ, नाटकी, स्वतःशी भांडणारा आणि विकारांच्या अधीन गेलेला असतो. तो उतावळा, खोटा आळ घालणारा, अनाचारी, आंधळा, पांगळा, खोकल्याने बेजार झालेला, खोटा, बहिरा, दमेकरी असूनही अभिमान न सोडणारा असतो. तो विद्याहीन, वैभवहीन, कुलहीन, लक्ष्मीहीन, सामर्थ्यहीन, शक्तिहीन, भाग्यहीन, भिकारी, बलहीन, कलाहीन, मुद्राहीन, दीक्षाहीन, लक्षणहीन, लावण्यहीन, अंगहीन, विद्रूप, युक्तिहीन, बुद्धिहीन, आचारहीन, विचारहीन, क्रियाहीन, सत्वहीन, विवेकहीन आणि संशयी असतो. तो भावहीन, भक्तिहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन, शक्तिहीन, शांतिहीन, क्षमाहीन, सर्वहीन व क्षुल्लक असतो. त्याला वेळ कळत नाही, प्रसंग कळत नाही, प्रयत्न कळत नाहीत, अभ्यास कळत नाही, लोकांचे लोकांचे आर्जव कळणे जमत नाही, मैत्री कशी करावी ते कळत नाही. सारांश असा आहे की त्याला काहीच कळत नाही आणि असा तो अभागी असतो. असो. असे अनेक प्रकारचे दोष ज्याच्या ठिकाणी असतात तो वाईट लक्षणांनी कठोरच असतो. असा तो कुविद्येचा माणूस श्रोत्यांनी ओळखावा. आतापर्यंत सांगितलेली अशी ही कुविद्येची लक्षणे ऐकावीत व ती ऐकून टाकून द्यावीत. उगीचच अभिमानाने, हट्टाने पेटून वाईट लक्षणे न मोडण्याचा हट्ट धरणे योग्य नाही. समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.